राहुल गांधींचा भारत जोडो यात्रेमध्ये आलेला आहे परंतु महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी संदर्भात अजूनपर्यंत निमंत्रण ना आलेलं नाही पहा ना इंडिया आघाडी अठ्ठावीस पक्षाची आघाडी आहे त्या पक्षाचे प्रमुख खडगे यांना त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे प्रकाशजी हे इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना वैयक्तिक ओळखतात तर त्यांना जर इंडिया आघाडीमध्ये यायचं असलं तर त्यांनी खडगेजींना एक भेटून सांगितलं पाहिजे एखादं पत्र दिलं पाहिजे पण ते आता निमंत्रणाची कुणाची वाट बघतात मला माहिती नाही तर मोदींना हरवायचं का नाही खराब प्रश्न त्यांनी यापूर्वी म्हटलं होतं की मी तीनदा काँग्रेसकडे पत्र पाठवलेलं विनंती केलेली माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पाठवलेलं नाही चुकीचं सांगते मी एक पत्र पाहिलं त्यांच्या कोणीतरी प्रवक्त्यांनी लिहिलेलं आहे स्वतः त्यांना भेटायला काय अडचण आहे ते एक नेते आहेत अठ्ठावीस पक्षाच्या नेत्यांनी एकमेकाला भेटून केलेलं आहे त्यांना भेटायला काय अडचण आहे आता त्यांनी आता ते शिवसेनेबद्दल चर्चा करतात ती चर्चा एकदा संपली की काय झालं ते कळेल आपल्याला आतापर्यंत तर त्यांचा इतिहास जो काँग्रेसनी पाहिलेला आहे काँग्रेसला अजूनही विश्वास नाही का काँग्रेस सुद्धा दूध जे आहे ताकासारखं ताक जे आहे मी माझ्या भाषणातही बोललो की प्रकाश आंबेडकर हे देशातले एक मोठे दलित नेते आहे देशात त्यांच्या एकट्याकडे आंबेडकर हे नाव आहे त्यांनी राष्ट्रीय राजकारणामध्ये सक्रिय झालं पाहिजे त्यांनी संसदेमध्ये आलं पाहिजे आमची प्रामाणिक इच्छा आहे मी मुख्यमंत्री असतानाही आमचा प्रयत्न झाला पण काय आहे की तरी अवास्तव जर मागणी झाली आणि मग जागा उभा केला तर फायदा फक्त मोदींना होतो मी वेळोवेळी सांगतो आहे की दोन हजार एकोणीसच्या वंचितच्या उमेदवारीमुळं नऊ ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे खासदार पडले आणि भाजपचे निवडून आली हे वास्तव आपल्यासमोर आहे असं काही करू नये त्यांनी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे त्यांची जी काही इच्छा असेल व्यावहारिक इच्छा असेल ही मान्य केली पाहिजे असे माझी स्पष्ट मत आहे त्यांना आपल्यासोबत घेतलं पाहिजे पण त्यांनी आडेवाडे घेणं हे केणं सगळे मित्र आहेत ना तुम्ही खडग्यांना फोन करून त्याच्याकडे जाऊन सांगायचं की मला यायचं आहे तर कोण अडचण करणार आहे मोठा भाऊ म्हणून आपण जाणार का मोठा भाऊ काय मी सगळे समान आहोत अठ्ठावीसच्या अठ्ठावीस लोक आम्ही समान आहोत ज्याची जी जिथे ताकद असेल तिथे त्याला जागा लढवायला विनंती केली सर आता बैठक झालेली आहे अमरावती संदर्भात लोकांच्या मनात जे असलं विचाराचं मतदान हे संपलं काय या सर्व फाळपुडींवर नाही असा भाजपचा प्रयत्न चाललेला आहे की लोकांना विकत घेता येतं लोकांची अस्मिता लोकांचं स्वाभिमान पैसे फेकले की विकत घेता येतो असा त्यांचा गैरसमज आहे मला वाटतं नेते विकत घेतले त्यांनी नेत्यांना दहशतीनं काय असं केलं तरी कार्यकर्ते के मतदार जाणार नाहीत त्याची माझी खात्री आहे सर प्रकाश इकडे भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या सहकारी पक्षांसोबत कामाला लागलेला आहे त्यांनी तयारी सुरू केली आहे मात्र अजूनपर्यंत आघाडीचं जागा वाटपाचं धोरण जे आहे ते निश्चित झालेलं नाही आहे तुम्ही कुठेतरी कमी पडत असं वाटत नाही का नाही असं आहे तीन पक्षांची ही चर्चा आहे चर्चा चालू झालेली आहे आणि त्या बाकीच्या आमच्या दोन्ही मित्रपक्षामध्ये फाटाफूट झालेली आहे त्यांची जी मतं होती किंवा त्यांची जी दोन हजार एकोणीसची ताकद होती त्यातली आता किती आहे शिल्लक नेते कोण आहेत मतदार किती आहेत त्याचं आकलन थोडं करायला वेळ लागतो आहे अशी परिस्थिती इतर कुठं झालेली नाही आहे तर त्यामुळं जागा देताना जरी मागच्या वेळेला एखाद्या पक्षाची जागा निवडून आली असते जर शिवसेनेची असेल तर त्यामध्ये शिंदे गट होता त्यामध्ये भाजप होता आता हे दोन्ही नसताना त्यांची ताकद किती आहे याची चर्चा करावी लागेल सर एकीकडे आता भाजपाने नुकतंच शिवसेना फोडली नंतर राष्ट्रवादी फोटो फूट पाडले राष्ट्रवादीमध्ये आता काँग्रेसचे पण काही नेते जे आहेत ते भाजपच्या रडारवर आहेत त्यांनी काँग्रेसचे काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू आहेत तुम्हाला काय वाटतं बघा त्यांचा त्यांचा आत्मविश्वास ढळलेला आहे त्यांना माहिती आहे की चौदामध्ये त्यांनी जे काही आर्थिक धोरण मांडलं ते फसलं एकोणीसमध्ये जे काही राष्ट्रीय सुरक्षेचं धोरण मांडलं ते सगळं फसलं आता राम मंदिराला घेऊन तू पुढं चालेल तरी त्यांना काही भागणार नाही म्हणून त्यांनी एका मागोमाग एक पक्ष फोडून मग ईडी लावेल किंवा काही आमिष द्यायचं असेल काही आर्थिक व्यवहार करून ते पक्ष फोडायचा प्रयत्न करतात तरीही त्यांना अजूनही जिंकण्याचा आत्मविश्वास नाही आहे म्हणून आणखी प्रयत्न चालेल तर याचा अर्थ की त्यांना निवडणूक ही सोपी नाही आहे हे त्यांना कळून चुकलेलं आहे आणखी कोणी हातायला लागतं आहे का आणखी कुणी ईडीचा सी बी आयचा वापर करून कोणी फुटतं आहे का प्रयत्न करत आहेत आता त्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक जिंकायची आहे आणि त्यामुळं आता निवडणूक आपल्या हातातून चाललेली आहे ही त्यांना कल्पना आल्यामुळे सगळं चाललेलं आहे सर एक इकडे भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या सहकारी पक्षांसोबत कामाला लागलेला आहे त्यांनी तयारी सुरू केली आहे मात्र अजूनपर्यंत आघाडीचं जागा वाटपाचं धोरण जा, जे आहे ते निश्चित झालेलं नाही आहे तुम्ही कुठेतरी कमी पडत असं वाटत नाही का नाही असं आहे तीन पक्षांची ही चर्चा आहे चर्चा चालू झालेली आहे आणि त्या बाकीच्या आमच्या दोन्ही मित्रपक्षामध्ये फाटाफूट झालेली आहे त्यांची जी मतं होती व त्यांची जी दोन हजार एकोणीसची ताकद होती त्यातली आता किती आहे शिल्लक नेते कोण आहेत मतदार किती आहेत त्याचं आकलन थोडं करायला वेळ लागतो आहे अशी परिस्थिती इतर कुठं झालेली नाही आहे तर त्यामुळं जागा देताना जरी मागच्या वेळेला एखाद्या पक्षाची जागा निवडून आली असते शिवसेनेची असेल तर त्यामध्ये शिंदे गट होता त्यामध्ये भाजप होता आता दोन्ही नसताना त्यांची ताकद किती आहे याची चर्चा करावी लागेल सर एकीकडे आता भाजपाने नुकतंच शिवसेना फोडली नंतर राष्ट्रवादी फुट फूट पाडली राष्ट्रवादीमध्ये आता काँग्रेसचे पण काही नेते जे आहेत ते भाजपच्या रडारावर आहेत त्यांनी काँग्रेसचे काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे तुम्हाला काय वाटतं बघा त्यांचा त्यांचा आत्मविश्वास घडलेला आहे त्यांना माहिती आहे की चौदामध्ये त्यांनी जे काही आर्थिक धोरण मांडलं ते फसलं एकोणीसमध्ये जे काही राष्ट्रीय सुरक्षेचं धोरण मांडलं ते सगळं फसलं आता राम मंदिराला घेऊन पुढे पुढं चालेल तरी त्यांना काही भागणार नाही म्हणून त्यांनी एकामागोमाग एक पक्ष फोडून मग ईडी लावेल किंवा काही आमिष द्यायचं असेल काही आर्थिक व्यवहार करून ते पक्ष फोडायचा प्रयत्न करत आहेत तरीही त्यांना अजूनही जिंकण्याचा आत्मविश्वास नाही आहे म्हणून आणखी प्रयत्न चालेल तर याचा अर्थ की त्यांना निवडणूक ही सोपी नाही आहे हे त्यांना कळून चुकलेलं आहे आणखी कोणी हातायला लागतं आहे का आणखी कुणी ईडीचा सी बी आयचा वापर करून कोणी फुटतं आहे का प्रयत्न करत आहेत आता त्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक जिंकायची आहे त्यामुळं आता निवडणूक आपल्या हातातून चाललेली आहे ही त्यांना कल्पना आल्यामुळे हे सगळं चाललेलं आहे सर एक ठरवलेला पाठिंबा दिलेल्या ज्या खासदारांच्या निवडून आल्या होत्या मात्र त्या आता भाजपसोबत आहे यावेळी आता तुमच्या पक्षाची नेमकी ने जागा वाटपाची किंवा उमेदवारीची चर्चा ही मीडियामध्ये होत नसते ही चर्चा आहे ती बंद कमण्यास होईल उमेदवारीची देखील चर्चा आमच्या पार्लमेंटमध्ये बोर्डमध्ये होईल त्याला राष्ट्रीय पार्लमेंटरी बोर्ड इलेक्शन कमिटी मान्यता येईल तुम्हाला किती जरी कुतूहल असलं आपल्या सगळ्यांनाच कुतूहल आहे पण चर्चा जाहीरपणे करता येणार थँक्यू सर दोन भाग झाले फार झाले त्याचे याचा फायदा नेमका काँग्रेसला कसा घेता येईल काँग्रेस काय स्ट्रॅटेजी वापरते आहे नेमके हे पहा नेते कुठे गेले तरी कार्यकर्ते कुठं आहेत मतदार कुठे आहेत हे महत्वाचं आहे आमचा प्रयत्न असा आहे की ज्या कार्यकर्त्यांनी ज्या मतदारांनी विचाराला धरून मतदान केलेलं आहे जातीवादाच्या विरोधात मतदान केलेलं आहे ते लगेच त्यांचे नेते जातीवादी पक्षाकडे गेले की त्यांच्याकडे मतं बदलतील असं नाही आहे आमचा पूर्ण विश्वास आहे की ज्या महाराष्ट्रातल्या जनतेने एका विचारानं मतदान केलेलं आहे तो विचार ते सोडणार नाहीत आता काही लबाड्या गुंड्या लबाड्या केल्या तरी लोक बळी पडणार नाहीत नेते गेले ती वस्तुस्थिती आहे कोणी स्वार्थाकरता गेलेत कोणी भीतीपोटी गेलेत पण लोक कार्यकर्ते गेलेत का मतदार केले का हा खरा प्रश्न आहे आणि तो प्रश्न निवडणुकीतच सुटेल परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका